बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या प्रशासनाला, पंचायत समिती प्रशासन असो, जिल्हा परिषद प्रशासन असो, collector साहेब असो, अन्य मंत्री महोदय असो.
नमस्कार, Aone News महाराष्ट्रामध्ये सर्वांचे स्वागत आहे. कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथे ग्रामपंचायतीने बांधलेल्या कथित बेकायदेशीर व्यापारी संकुलाचा वाद आता पेटला आहे. या विरोधात प्रशासनाने कुठलीही ठोस भूमिका न घेतल्याने सामाजिक कार्यकर्ते किशोर आसाराम मिसाळ यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. वारंवार निवेदनं देऊनही दखल न घेतल्याने 11 डिसेंबर 2025 रोजी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाबाहेर अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा मिसाळ यांनी दिला आहे. प्रतिनिधी Prakash Shinde, Aone News Maharashtra, Kopargaon.
आज मी श्री किशोर झुंबरबाई आसराम मिसाळ, राहणार दहेगाव बोलका, तालुका कोपरगाव या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. मी वेळोवेळी या प्रशासनाला, पंचायत समिती प्रशासन असो, जिल्हा परिषद प्रशासन असो, कलेक्टर साहेब असो, अन्य मंत्री महोदय असो, आणि त्यांना वेळोवेळी निवेदन दिलं. वेळोवेळी निवेदनामध्ये माझी स्वमालकीची जी दहेगाव बोलका या ठिकाणी जो सिटी सर्वे नंबर 310 आहे व माझी ग्रामपंचायत स्वमालकीची त्यावर असणारी जागा म्हणजे 1235 हा मिळकत नंबर आहे आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायत दहेगाव बोलका, पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद किंवा सरकार यांच्याकडून अतिक्रमण झालेलं आहे आणि अतिक्रमण करून त्यांनी त्या ठिकाणी सुमारे 5 गाळी आणि बांधलेले आहे. ते बाळे म्हणजे ते व्यापारी संकुलन बांधलेलं आहे. ते व्यापारी संकुलन छत्रपती शिवाजी महाराज या नावाने आज त्या ठिकाणी हयात आहे आणि त्या ठिकाणी मी जागेची माझ्या मोजणी केलेली आहे. त्या मोजणीमध्ये संपूर्ण अतिक्रमण हे स्पष्ट दिसत आहे. वेळोवेळी अर्ज देऊन उपोषण करूनही काही उपयोग होत नसल्या कारणाने मी या वर्षीच्या या नागपूर येथे चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान नागपूर येथे जे काही अधिवेशन चालू आहे त्या ठिकाणी विधानसभेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर गुरुवार दिनांक 11/12/2025 रोजी दुपारी 12 वाजता अर्धनग्न स्वरूपाचं आंदोलन आणि त्या ठिकाणी करणार आहे आणि सरकारचं लक्ष माझ्या प्रश्नाकडं वेधून घेणार आहे.